नमस्कार सरकारी कर्मचारी युट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सरकारी सर्वात आता ब्रेकिंग न्यूज त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून देशातील सरकारी कर्मसाठी आताच्या घटाची सर्वात महत्वाची अपडेट समोर येत आहे ती म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतनायोग बाबत होत असणारा विलंब ज्याकरता कर्मचारी महासंघाकडून देशव्यापी आंदोलनाची योजना आखली जात आहे या संदर्भात सविस्तर माहिती पुढील प्रमाणे पाहूया सरकारी कर्मचारी महासंघाकडून आटा वेतन स्थापन तसेच जुनी पेन्शन योजना पुन्हा संचलित करण्यास होत असणाऱ्या विलंबाबाबत सदर आंदोलन केले जाणार असल्याची माहिती समोर येत आहे केंद्र सरकारकडून नवीन वेतन आयोग स्थापन करण्यास प्रस्ताव फेटाळल्यामुळे देशातील एक कोटीहून अधिक सरकारी कर्मचारी तसेच पेन्शन धारकाकडून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग म्हणजेच आटा वेतन आयोग लागू होणे आवश्यक आहे त्याकरता भारतीय राज्य सरकारी कर्मचारी महासंघामार्फत देशाचे माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना निवेदन सादर करण्यात आले असून यामध्ये नमूद करण्यात आले आहे की सरकारी कर्मचारी आटा वेतन लवकर स्थापन करण्यात यावा त्याचबरोबर जुनी पेन्शन योजना पूर्ववर लागू करण्यात यावी याशिवाय कंट्रांती तत्वावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना नियमित करण्याची मागणी सदर महासंघाकडून करण्यात आली आहे जर सदर मागणीवर सरकारकडून सकारात्मक निर्णय न घेतल्यास देशामध्ये महासंघाकडून नवीन वर्ष देशव्यापी आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे नुकतेच केंद्र सरकारचे अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी स्पष्ट सांगितले की आटा वेतनाईक लागू करण्यास कोणताही प्रस्ताव सध्या विचारत नसल्याचे स्पष्ट केल्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये सदर नाराजी असून याबाबत तात्काळ निर्णय न घेतल्यास देशव्यापी आंदोलन कर्मचाऱ्यांकडून केले जाणार असल्याचे महासंघाने स्पष्ट केले आहे धन्यवाद